भारत हा कृषी प्रधान देश आहे. त्यातल्या त्यात महाराष्ट्रात प्रामुख्याने शेती हा व्यवसाय केला जातो. पूर्वी खेड्यागावांमध्ये वस्तू विनिमय पद्धत अस्तित्वात होती. या पद्धतीच्या केंद्रस्थानी शेतकरी होता. म्हणजेच शेतकरी हा धान्य पिकवत असे आणि जे शेतकरी नव्हते ते शेतकऱ्यास व इतरास सेवा पुरवीत असत. यामध्ये जे शेतकऱ्यांच्या नैमित्तिक स्वरूपाच्या गरजा पुरवत त्यांना अलुतेदार, तर जे महत्त्वाच्या व नेहमीच्या गरजा भागवीत त्यांना बलुतेदार किंवा कारू असे म्हणतात. हे गावाचे वतनदार असत आणि पिढ्यानुपिढ्या तेच ठराविक काम करीत असत. आज आपण त्यातल्याच कारू म्हणजे बलुतेदारांविषयी जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील बलुतेदारांची संख्या एकूण 12 होती. 12 बलुतेदार म्हणून ते प्रसिद्ध आहेत. कोण आहेत हे 12 बलुतेदार आणि त्यांची कार्य काय होती ते जाणून घेऊया. नमस्कार, तुम्ही पाहत आहात Bhannat Maharashtra. महाराष्ट्रातील हजारो वर्षे यशस्वीपणे चालत आलेली 12 बलुतेदारांची विनिमय पद्धत अजूनही गावाखेड्यांमध्ये पाहायला मिळते. कुंभार. कुंभार हा 12 बलुतेदारांमधला एक महत्त्वाचा घटक. कुंभाराचे कार्य म्हणजे मातीची भांडी बनवणे. आधीच्या काळात मातीच्या भांड्यांचा खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जायचा. ओल्या मातीपासून सुरई, माठ, खुजे, रांजण, कुंड्या, घट, गाडगी, मडकी, झाकण्या, पणत्या, कौले, विटा इत्यादी घडवून त्या वस्तू भाजून विकणारा कारागीर म्हणजे कुंभार. महाराष्ट्रातील कुंभार गौरी गणपतीच्या, दुर्गेच्या आणि अन्य मूर्ती, हरतालिका, बैल पोळ्याचे बैल इत्यादी वस्तू बनवतो. चांभार. चांभार सुद्धा 12 बलुतेदारांमधील एक महत्त्वाचा घटक आहे. जनावरांच्या चामड्यापासून विविध प्रकारच्या वस्तू निर्माण करणे हा व्यवसाय चांभार जमातीचा होता. त्यात चपला, बूट, पर्स, चामडी पट्टे, चाबूक इत्यादी वस्तू हा समाज तयार करतो. आज चांभार समाज खूप मोठ्या प्रमाणात कातडी वस्तूंचा व्यवसाय करतात. एकेकाळी अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या ह्या व्यवसायाला आज खूप मोठा नावलौकिक मिळाला आहे. सुतार. शेतीला लागणाऱ्या लाकडी अवजारांचा पुरवठा करणाऱ्या सुतार समाजाची कृषी क्षेत्रात खूप महत्त्वाची भूमिका आहे. शेतीच्या विविध अवजारांसोबतच घरातील फर्निचर तर लहान मुलांच्या लाकडी खेळण्यापर्यंत विविध वस्तू सुतार समाज बनवतो. आज सुतार समाज खूप प्रगत झाला आहे. आलिशान फर्निचरची दुकाने थाटून सुतार समाजातील लोक खूप मोठ्या प्रमाणात व्यवसाय करतात. लोहार. सुताराप्रमाणेच लोहारांचे कार्य खूप मोलाचे आहे. पूर्वीच्या काळात युद्धात वापरले जाणारे पोलादी हत्यारे म्हणजे तलवारी, भाले, दांडपट्ट्या, कट्यार इत्यादी वस्तू बनवणे हा लोहारांचा व्यवसाय होता. आज सुद्धा लोहार लोखंडाच्या विविध वस्तू बनवतात. शेतातील लागणाऱ्या विविध लोखंडी अवजारांची निर्मिती लोहार समाज करत असतो. घराच्या खिडक्या, दरवाजे तसेच इतर लोखंडी वस्तू लोहार बनवतात. तेली.
स्वादिष्ट भोजन तयार करण्यासाठी प्रामुख्याने तेलाची गरज पडते. तसेच पूर्वीच्या काळात विजेची सोय नसल्यामुळे दिवे लावणीला तेलाची गरज पडायची. तेली समाज लाकडी घाण्यावर शेंगदाणे, तीळ, करडई इत्यादी घाण्यात घालून त्याचे तेल काढत असत. आजही लाकडी घाण्याच्या तेलास मोठ्या प्रमाणात मागणी आहे. तेल विकतो म्हणून या समाजास तेली असे नाव पडले आहे. शिंपी. विविध प्रकारच्या संस्कृतीप्रमाणे वेगवेगळे कपडे लोक वापरतात. हजारो वर्षापासून शिंपी समाज अस्तित्वात आहे. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांचे सुंदर कपडे शिवून देण्याचे कार्य शिंपी समाज करत असतो. आजच्या घडीला कपड्यांचे व्यवसाय खूप प्रतिष्ठा मिळवत असले, मोठमोठे ब्रँड निर्माण झाले असले तरी याचे संपूर्ण श्रेय शिंपी समाजाला जाते. परीट किंवा धोबी. पूर्वीच्या काळी राजे महाराजे किंवा श्रीमंत सावकार लोकांच्या घरी कपडे धुण्यासाठी धोबी बोलावला जायचा. कपडे धुणे आणि त्यांना इस्त्री करणे हे कार्य धोबी समाज करायचा. त्यासाठी शहराच्या नदी किनारी धोबी घाट निर्माण केले होते, जे आजतागायत सुरू आहेत. नोकरदार वर्गाला वेळ नसल्यामुळे धोबी समाजाकडे प्रचंड काम आहे. आज सुद्धा धोबी समाज आपल्या पारंपरिक व्यवसायात मोलाची कामगिरी करत आहे. न्हावी. फार पूर्वीपासून नाभिक समाज लोकांच्या हजामती करण्याचे काम करतात. राजे महाराजांच्या काळात त्यांचे खास आणि विश्वासातले न्हावी असायचे. तसेच बाकीचे सामान्य लोकांच्या हजामती करायचे. आज नाभिक समाज बराच प्रगत झालेला आहे. आलिशान दुकाने थाटून नाभिक आपला व्यवसाय करतात. नवनवीन ट्रेंडप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारच्या हेअरस्टाईल करण्यात नाभिक समाज माहीर झाला आहे. पूर्वाश्रमीचे महार. महारांचे राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. महार समाजाचा महाराष्ट्राला खूप मोठा इतिहास आहे. पूर्वीच्या काळी महार हा शूर, धाडसी आणि बेडर मानला जायचा. साहसी कामांमध्ये महार लोकांचा नेहमी पुढाकार असायचा. महार लोक युद्धात प्राणाची बाजी लावून लढायचे. नंतरच्या काळात महार समाजाला गावातील दवंडी देणे, गावातील मेलेल्या जनावरांची विल्हेवाट लावणे, तसेच गावकीची इतर कामे महार समाजातील लोक करत. आजच्या काळात महार समाजातील लोक शिक्षण घेऊन खूप प्रगती करत आहेत. मातंग. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात किल्ल्याच्या संरक्षणाची जबाबदारी मातंग समाजावर होती. मातंग समाज खूप कष्टकरी समजला जातो. ताडापासून दोरखंड बनवणे, झाडू बनवणे, तसेच बांबूपासून टोपल्या बनवणे अशी कामे मातंग समाज करायचे. तसेच लग्न समारंभ, मुंज किंवा कुठल्याही समारंभात हलगी, डफ वाजवण्याचे काम मातंग समाजातील लोक करायचे. आज मातंग समाजातील लोक शिक्षण घेऊन प्रगती करत आहेत. खेड्यागावांमध्ये आजही काही लोक पारंपरिक व्यवसाय करताना दिसून येतात. कोळी.
इतिहास काळामध्ये कोळी समाज समुद्राशी निगडीत कार्यांमध्ये अग्रेसर होता. नाव बांधणी करणे, मासेमारी करणे, युद्धाच्या काळात सैनिकांना पिण्याचे पाणी पुरवणे इत्यादी कार्य कोळी समाज करायचा. नंतरच्या काळात चामड्याच्या पखालीतून घराघरांमध्ये पाणी पुरवठा करणे हा व्यवसाय कोळी समाज करू लागला. आज कोळी समाज प्रामुख्याने मासेमारी आणि विक्रीचा व्यवसाय करतात. भाट वंशावळीवरून आपल्या पूर्वजांचा इतिहास सांगण्याचे काम भाट समाज करायचे. आजही भाट समाज खेडोपाडी जाऊन लोकांच्या वंशावळी सांगत असतात. वेगवेगळ्या समाजाच्या, वेगवेगळ्या समुदायाचे वेगवेगळे भाट असतात. भाटांचे कुटुंब परंपरागत वंशावळी जतन करत लोकांपर्यंत पोहोचवत असतात. गुरव 12 बलुतेदारांमधला एक महत्त्वाचा घटक म्हणजे गुरव. मंदिराची साफसफाई करणे, पूजा अर्चा करणे, आलेल्या भक्तांना सेवा पुरवणे तसेच भल्या पहाटे घरोघरी बेलपत्र वाटणे ही कार्य गुरव करतात. तर असे हे 12 बलुतेदार आपल्या महाराष्ट्राची शान आहेत. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला त्याविषयी कमेंट्समध्ये नक्की कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Bhannat Maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.